हे पहा, Veg कोफ्ता करी वाटते ना एकदम भारी, असं वाटतंय की हॉटेलमधूनच आपण मागवलेली आहे की काय, पण ही रेसिपी आपण घरच्या घरी बनवलेली आहे आणि तेही रेडीमिक्स मसाला वापरून. बऱ्याचदा रेडीमिक्स मसाला वापरून आपण जेव्हा रेसिपी बनवतो तर त्याची चव रेस्टॉरंट स्टाईलसारख्या भाज्यांप्रमाणे होत नाही. तर तशी चव येण्यासाठी हा रेडीमिक्स मसालासोबत अजून काय वापरावं लागतं ह्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Vlogwale Shraddha and Prakash. तर मस्त असा हा रेस्टॉरंट स्टाईल Veg कोफ्ता बनवण्यासाठी इथे मी चार ते पाच चमचे ओले मटार घेतले आहेत, एक छोटा गाजर घेतला आहे आणि सोबतच तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तुम्ही ओल्या मटारांच्या ऐवजी फ्रोझन मटार देखील वापरू शकता. तसेच इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. जर कांदे मोठे असतील तर तुम्ही दोन कांदे वापरू शकता. आता इकडे हे कांदे स्वच्छ धुवून सोलून त्याचं मागचं आणि पुढचं टोक कापून मी आता हे कांदे एकदम बारीक असे फाईन चॉप करून घेत आहे. सगळा कांदा कापून झालेला आहे आणि ह्या ठिकाणी मी कढई गरम करायला ठेवली होती. कढई चांगली गरम झाल्यावर ह्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर मग आता ह्यामध्ये चार चमचे साजूक तूप टाकायचं आहे. ह्या ठिकाणी मी पोहे खाण्यासाठी जो आपण चमचा वापरतो ना तो चमचा वापरलेला आहे. तेल आणि तूप चांगलं गरम झालं की मग आता ह्यामध्ये एक छोटा मध्यम आकाराचा तमालपत्र टाकलेला आहे आणि त्यानंतर ह्यात बारीक चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. कांदा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. परतवत असताना गॅसची आच जी आहे ना ती मंद ठेवायची आहे. ह्या ठिकाणी मी तूप आणि तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी बटरसुद्धा वापरू शकता. जर तुम्हाला नुसतं बटर वापरायचं असेल तर चार चमचे बटर घ्यायचं आणि त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं, जेणेकरून बटर जळत नाही. आणि जर तुम्हाला तेलासोबत तुपाच्या ऐवजी बटरचा वापर करायचा असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी चार चमचे बटर वापरू शकता. कांदा परतून होईपर्यंत इथे आपण बाकीची तयारी करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे दोन मोठे टोमॅटो घेतले आहेत. हे टोमॅटो स्वच्छ धुवून त्याचे चार तुकडे करून घेतलेले आहेत. लक्षात घ्या, ह्या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे पिकलेले टोमॅटोचाच वापर करायचा आहे. कच्चे टोमॅटो जर वापरले ना तर ग्रेव्ही चांगली नाही बनणार. टोमॅटो कापत असताना टोमॅटोची जी पुढची हिरवी देठ असते ना ती काढून घ्यायची आहे, ती वापरायची नाही. आणि टोमॅटोची इथे आपण प्युरी करून घेतलेली आहे.
ही प्युरी मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. वाटीप्रमाणे जर तुम्ही बघाल तर ह्या ठिकाणी एक वाटी प्युरी आपली तयार झालेली आहे. कांदा आपला छान असा हलका सोनेरी रंगाचा झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये तयार केलेली टोमॅटोची प्युरी टाकून घेणार आहोत. जेवढी आपण प्युरी तयार केलेली म्हणजे एक वाटी, तेवढीच्या तेवढी सगळी आपण ह्यामध्ये टाकून घेत आहोत. टोमॅटोची प्युरी घातल्यावर छान असं हे सगळं परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत टोमॅटोला तेल सुटत नाही तोपर्यंत हे छान परतवायचं आहे. साधारण एक मिनटं झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की आपल्या ह्या टोमॅटो प्युरीला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मग आता ह्यामध्ये मी एक छोटा चमचा बारीक चिरून घेतलेलं लसूण टाकून घेतलेलं आहे. आता हे लसूण छान असं अर्धा ते एक मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून लसणाचा कच्चेपणा निघून जाईल आणि लसणाचा छान असा फ्लेवर आपल्या ह्या ग्रेव्हीमध्ये उतरला जाईल. आणि आता वेळ झाली आहे मसाले वापरण्याची. तर मसाल्यांमध्ये सर्वप्रथम मी अर्धा चमचा धने पावडर घेतलेली आहे. त्यानंतर मग पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा प्लस पाव चमचा लाल तिखट. हे घरगुती लाल तिखट आहे, तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव चमचा बडीशेप पावडर, पाव चमचा गरम मसाला पावडर. आता हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून साधारण अर्धा मिनिटांसाठी व्यवस्थित परतवून घ्यायचं, जेणेकरून मसाल्यातला कच्चेपणा निघून जाईल. आता इथे मी साधारण दहा ते बारा अख्खे काजू घेतलेले आहेत. हे काजू आता आपण गरम पाण्यामध्ये अर्धा ते पाऊण तासांसाठी भिजत ठेवणार आहोत. काजू छान असे नरम झाले की मग त्याची पाणी न टाकता बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ही तयार केलेली पेस्ट आता आपण आपल्या कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये टाकून घेत आहोत. आणि तुम्ही बघू शकता की काजूची पेस्ट टाकल्यावर आपल्या भाजीला किती छान असा रंग आलेला आहे आणि थिकनेस देखील आलेला आहे, तेही बाजारातला तयार मावा किंवा खवा न वापरता. बऱ्याचदा आपण रेस्टॉरंटमध्ये मिळणाऱ्या भाजीसारखी भाजी घरी बनवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याची चव रेस्टॉरंटमध्ये मिळणाऱ्या भाजीसारखी येतच नाही. तर त्यासाठी इथे मी सुहानाचा मटर पनीर मिक्स हा मसाला वापरत आहे. या मसाल्यामुळे ना आपल्या भाजीला रेस्टॉरंटमध्ये मिळणाऱ्या भाजीसारखी चव येते. हा मसाला तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून किंवा दुधामध्ये मिक्स करून वापरू शकता. मी हा मसाला दुधामध्ये मिक्स करून वापरत आहे, जेणेकरून आपली जी ग्रेव्ही आहे ना ती एकदम छान क्रीमी लागेल. तर ह्या ठिकाणी मी चार मोठे चमचे सुहानाचा मटर पनीर मिक्स मसाला वापरत आहे.
आता हा मसाला चमच्याने व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपण आपल्या ग्रेव्हीमध्ये टाकून छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी मी एक वाटी दुधामध्ये हा चार चमचे मसाला वापरून ही ग्रेव्ही तयार करत आहे. त्यानंतर मग आता आपण ह्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडरचा तडका टाकत आहोत. तडक्यामुळे ना आपली भाजी नुसती चवीलाच नाही तर दिसायला देखील खूप छान होईल. तर असा हा तडका बनवण्यासाठी मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आणि तो तडका लगेच आपण ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून मिरची पावडर जी आहे ती जळणार नाही. आणि सर्वात शेवटी इथे आपण कसुरी मेथी टाकून घेत आहोत. कसुरी मेथी छान अशी क्रश करून टाकायची. कसुरी मेथी वापरल्यामुळे ना भाजीला छान फ्लेवर आणि टेस्ट येतो. तर ह्या ठिकाणी मी साधारण दोन चमचे कसुरी मेथी वापरलेली आहे. कसुरी मेथी टाकून झाल्यावर ही ग्रेव्ही छान अशी मिक्स करून घ्यायची आणि अशा प्रकारे तयार झाली आहे आपली Veg कोफ्ताची ग्रेव्ही. आणि आता आपण पाहणार आहोत कोफ्त्याची रेसिपी. तर कोफ्ता बनवण्यासाठी इथे मी सहा अख्खे काजू घेतले आणि ह्या काजूचे आता मी बारीक बारीक काप करून घेत आहे. त्यानंतर साधारण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या स्वच्छ धुवून सोलून त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मग मी इथे एक छोटा गाजर स्वच्छ धुवून सोलून किसून घेत आहे. त्यानंतर आता मी इथे एक खोलगट टोप घेतलेला आहे. तुम्ही खोलगट बाउल देखील घेऊ शकता. त्यामध्ये अर्धा वाटी कुस्करलेलं पनीर घातलं. आता ह्यामध्ये चार उकडलेले मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर मग आता ह्यामध्ये किसलेलं गाजर टाकायचं आहे. मग दोन चमचे स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर आता ह्यात बारीक कापलेले काजूचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर मग ह्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेले लसणाचे तुकडे टाकत आहे. मग ह्यामध्ये उकडलेले मटारचे दाणे टाकायचे आहेत. ह्या ठिकाणी मी भाज्यांमध्ये मटार, बटाटा, गाजर वापरलेला आहे. तुम्ही ह्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता, जसे की शिमला मिरची किंवा उकडलेले मक्याचे दाणे देखील वापरू शकता. आता आपण ह्यामध्ये साधारण एक चमचा लाल तिखट पावडर टाकून घेतलेला आहे, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, चिमूटभर जिरा पावडर, गरम मसाला, धने पावडर आणि बडीशेप पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मग चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
आता हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे छानपैकी असे कुस्करून घ्यायचे आहेत. आणि ह्या ठिकाणी आपलं हे कोफ्त्याचं सारण तयार करून झालेलं आहे. आता आपण ह्याला छान असा आकार देणार आहोत. आणि त्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छिते की जर तुमचं कोफ्त्याचं सारण जास्तच पातळ झालं असेल तर त्यामध्ये तुम्ही एक ते दोन चमचे भाजलेलं बेसन वापरू शकता, जेणेकरून हे बाइंडिंग छान प्रकारे होईल. आता तुम्ही बघू शकता की माझे जे कोफ्त्याचं सारण आहे ते व्यवस्थित असं घट्ट असल्यामुळे कोफ्त्याला छान असा व्यवस्थित आकार येत आहे. अशा प्रकारे मी सगळ्या कोफ्त्यांना छान असा गोल आकार दिलेला आहे. हे तयार कोफ्ते फ्रीझरमध्ये साधारण अर्धा तासांसाठी ठेवायचे आहेत. अर्धा तास झालेला आहे आणि वेळ झाली आहे कोफ्ते तळायची. तर ह्या ठिकाणी मी तेल चांगलं गरम करून घेतलं आणि मग ह्यामध्ये एक एक करून कोफ्ते टाकलेले आहेत. हे कोफ्ते पहिले साधारण दहा ते पंधरा सेकंदांसाठी फास्ट गॅसवर तळायचे आहेत आणि मग नंतर गॅस स्लो करून व्यवस्थित तळून घ्यायचे, जेणेकरून हे आतपर्यंत छान असे शिजले जातील. आणि अशा प्रकारे तयार झाले आहेत आपले हे मस्त असे कुरकुरीत कोफ्ते. तुम्ही बघू शकता की हे कोफ्ते किती छान दिसत आहेत. तसेच ते तेलामध्ये अजिबात विरघळले देखील नाही आहेत. आणि तुम्ही बघू शकता की आपली ही ग्रेव्ही किती छान अशी तयार झालेली आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते ना सेम तशीच दिसायलाच नाही तर चवीला देखील लागते. आणि आता आपण एक एक करून आपले कोफ्ते ह्या ग्रेव्हीमध्ये ठेवणार आहोत. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही ही भाजी सर्व करणार असाल त्याच वेळी त्यामध्ये हे कोफ्ते टाकायचे आहेत. आणि अशा प्रकारे तयार झाली आहे आपली घरच्या घरी restaurant style veg kofta curry. आणि गार्निशिंगसाठी इथे मी मस्त असं फ्रेश क्रीम वापरलेलं आहे. तर अशी ही restaurant style veg kofta curry तुम्ही नान, रोटी, चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. तर असा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.